नमस्कार या क्षणाची सर्वात मोठी बातमी मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांच्यावरती गंभीर आणि खळबजनक आरोप करत भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी जरंगे पाटलांना खडे बोल सुनावले आहे यावेळी प्रवीण दरेकर काय पाहूया गर्व नसा नसा त्या ठिकाणी आलाय हेच माझं पहिल्या दिवसापासून सांगण्यात आता तुम्ही जो विषय घेतलाय तोच विषय जर मराठा समाजाचे कार्यकर्ते पुढे येत असतील तर आपण कसं काय सांगू शकतो ते मराठा समाजाचं आंदोलन नाही म्हणजे तुम्ही करता ते फक्त मराठा समाजाचं आंदोलन आणि मराठा इतर संघटनांनी केलं तर ते चौथीचं आंदोलन मला वाटतं हे योग्य नाहीये आणि पहिल्या दिवसापासून आमचं तेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी तुम्ही जो अहंकार मराठा समाजाच्या पाठबळावर तुमच्यात निर्माण झालाय तो मला वाटतं त्या ठिकाणी पहिला कमी का अहंकार तुमच्यात आणि स्टेटमेंट तुम्ही काय देत आहे सरकारला त्या ठिकाणी गर्व वाढतोय सरकारचा गर्व आपोआप संपेल जर सरकारला गर्व असता तर शेकडो त्या ठिकाणी डझनभर मंत्री तुमच्या पायाशी येऊन बसून चर्चा केली नसती अनेक जज निवृत्त तुमच्या पायाशी येऊन बसून चर्चा केली नसती राज्याचे मुख्यमंत्री हे त्या ठिकाणी वाशीला स्वतः आले नसते महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधीच घडलं नाही आणि त्याच्यामुळे गर्व कोणाला आहे आता तुम्ही दम मारताय देवेंद्रजींचं करिअर संपून टाकतो प्रवीण दरेकरचं करिअर संपून टाकतो गिरीश महाजनला शिव्या देणार चंद्रकांत दादांना शिव्या देणार भुजबळांना शिव्या देणार आता उद्धवजी आणि उद्धव ठाकरे साहेब आणि पवारसाहेब बाकी आहेत हळूहळू त्यांच्याकडे पण आहेत तर मला वाटतं हा त्या ठिकाणचा अहंकार जो आहे तो बरा नाही एवढंच आम्हाला त्या ठिकाणी त्यांना नम्रपणाने सांगणं आहे आता आंदोलनाला कोण येणार नाहीत त्यांना बघून घेतो कोण जायला सांगणार नाहीत त्यांना बघून घेतो अरे तू बाबा राजकारणापेक्षा त्या ठिकाणी मराठ्यांचे प्रश्न जे पहिल्या दिवसापासून मी विचारतो महिनाभर आपण त्याला स्पर्श केलात का तुम्ही अलीकडच्या पंधरा दिवसाच्या जरांगेंच्या मुलाखतीत स्टेटमेंट काढा निवडणुकीच्या संदर्भातच लढवणार किती दौरा किती करणार पाडणार कोणाला पाडण्यात वेगळीच मजा येते म्हणजे त्या ठिकाणी मराठा समाजाचं पाठबळ किंवा भावना या तुम्ही पायदळी तुडवताय आणि त्याच्यावर एन्जॉय करताय बरं खोटं चित्र किती दिवस आपण समाजाला दाखवणार एक पर्दाफाश मी कालच केला तीस जूनला समतानगरले खंडा मोर्चा महिलांचा होता आणि मी त्या ठिकाणी भेटायला गेलो आणि महिला भगिनींच्या मी निघाल्यावर घोषणा वगैरे सुरू होत्या तर मित्रांनो एकंदरी संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेबद्दल आणि भाजप नेत्यांच्या भूमिकेबद्दल तुमचं मत तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट मध्ये नक्की सांगा